नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आज आपण भेटतोय. इंस्टाग्रामवर खूप सारे मेसेजेस येत होत्या की मॅडम तुमचे व्हिडिओज का येत नाही आहेत, काय झालं, घरात सगळं ठीकठाक आहे की नाही. कम्युनिटी पोस्टवर मी एक फोटो अपलोड केला होता की स्टुडिओचं रिनोव्हेशन चालू आहे. मला वाटलं होऊन जाईल एक दीड महिन्यात, पण खूप वेळ घेतं. काम कसं होतं तुम्हाला माहीतच आहे. आणि त्याच्यामध्ये जर मी व्हिडिओ टाकणं सोडून दिलं तर थोड्या दिवसात तुम्ही मला आणि Simply Swadisht दोघांना विसरणार. म्हणून विचार केला घरातून वेळ काढून जेवढं होईल तेवढं करूयात. म्हणून आज आपण मस्त असं पापलेटचं कालवण बनवणार आहोत. पद्धत वेगळी आहे, रेसिपी एकदम सोपी आहे, साहित्यसुद्धा मोजकेच आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्याची यादी आणि संपूर्ण कृती मी लिहून दिलेली आहे, नक्कीच बघा. एक ताजा पापलेट घेतलेला आहे गाबोळी सगट आणि एक मसाला तयार करायचा आहे, तर त्यासाठी कोथिंबीर घेतली, मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता, लसूण, चिंच, टमॅटो, ओलं खोबरं आणि धणे. हे फक्त आपल्याला मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आधी कसं होतं की आपण फक्त मिक्सरमध्ये घालून वाटण तयार करतो, पण भाजल्यामुळे याची चव दुप्पटपटीने वाढते. तर फक्त तेलामध्ये हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून म्हणजे चांगल्यापैकी असं थोडंसं मऊ पडेपर्यंत, असं नाही आहे फक्त अर्धा मिनटं परतून घेतलं आणि झालं. आपल्या खोबऱ्याचा रंग आहे तो हलकासा बदलला पाहिजे, कोथिंबीर थोडीशी पडली पाहिजे, टमॅटो थोडासा मऊ पडला पाहिजे इतपत. आणि हे सगळं काय आता फक्त आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. हे वाटण जे आहेत आत्ताच्या फक्त एका पापलेटच्या कालवणापुरताच आहे, पण जर तुम्हाला हवं असेल तर जास्तीचं करून तुम्ही दुसऱ्या वेगळ्या मासळीच्या कालवणासाठी सुद्धा वापरू शकता. फ्रीजमध्ये ठेवा, आठवडाभर काही नाही होत. नंतर कढईमध्ये तेल गरम करून एक दालचिनीचा आणि थोडंसं तेजपत्ता घालून परतून घ्यायचं आहे. त्याच्याने स्वाद दुप्पट तिप्पट वाढणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपण तयार केलेले जे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे, तेलामध्ये छान शिजवायचं आहे. आधी तर आपण थोडंसं परतून घेतलंच होतं म्हणून इथे काय जास्ती वेळ लागणारच नाही आहे. आणि आता काय Simply Swadisht हळद, Simply Swadisht आगरी मसाला आणि एकदम थोडंसं गरम मसाला. Simply Swadisht मसाले ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीसुद्धा सगळी माहिती दिलेली आहे. पाणी घाला, मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी ओतायचं आहे बरं का, बिलकुलही वाटण आपल्याला वाया घालवायचं नाही आहे. पाणी घाला, लागेल तेवढं, पातळ हवं असेल कालवण तर पातळ, घट्ट हवं असेल तर घट्ट. मी हलकंसं घट्टच ठेवणार आहे. आता चवीपुरतं मीठ घालून फक्त एक उकळी घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मासीचे तुकडे घालायचे आहेत. कुठलीही मासे असू द्या, आज तर पापलेट आहे म्हणून पापलेट. आता पापलेटसुद्धा कसं काय पटकन शिजतं, जास्ती वेळ लागत नाही. आता बघा एक उकळी घेतली, तेलाची लेअरवरती तुम्हाला दिसतीच आहे, म्हणजे वाटण छानपैकी तयार झालेलं आहे, बिलकुलही कच्चट वास वगैरे येणार नाही. आता तुकडे घालून याच्यामध्ये साधारण पाच ते सात मिनिटच आपल्याला शिजवायचं आहे लो ते मीडियम फ्लेमवर.
कारण मासली पटकन शिजते. आणि ह्याच प्रकारे आपलं कालवण तयार होतो. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून सर्व करा. हिरवी मिरची कशाला, खाताना थोडंसं मिरचीचा चटका लागला पाहिजे, त्याच्याने स्वाद आणखीन जास्ती वाढतं. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत खा किंवा भातासोबत, तुमची मर्जी. पण I hope तुम्हाला ही रेसिपी आजची आवडली असेल. खूप दिवसानंतर दाखवली आहे तर नक्कीच तुमचंसुद्धा प्रेम दाखवा, लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट करा. त्याच्याने मला कळेल तरी का तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे आणि मला विसरलात नाही. आणि असेच रेसिपीसाठी फॉलो करत राहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर.